नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या या युट्यूब प्लॅटफॉर्मला. चला तर सर्वांनी आवाज क्लिअर येतोय का हे एकदा मला चॅटबॉक्सला सांगा आणि स्क्रीनवरचं क्लिअर दिसतंय का हे सुद्धा एकदा चॅटबॉक्सला सांगायचं आहे. ओके, चला, very good evening all of you. Very good evening Pooja, Mayur, yes, very good evening Hari. चला तर आपण लगेच लेक्चरला सुरुवात करणार आहोत. तर सर्वांनी एकदा लिंक जी आहे ही शेअर करून घ्या. चला तर आपण लगेच प्रश्नांना सुरुवात करणार आहोत. पहिला प्रश्न बघा, दोन नद्यांमधील प्रदेशाला काय म्हणतात? दोन नद्यांमधील प्रदेशाला काय म्हणतात? द्विज, दुआब, द्वीपकल्प की तिठा? काय म्हणणार? दोन नद्यांमधील प्रदेशाला काय म्हटले जाते? येस, आता सर्वांनी उत्तरं द्यायची आहेत, पटापट पटापट उत्तरं द्या फक्त. दोन नद्यांमधील प्रदेशाला काय म्हटले जाते? Yes, very good. दोन नद्यांमधील प्रदेशाला काय म्हणतो आपण तर दुआब म्हणणार. द्विज म्हणजेच काय असते? द्विज म्हणजे दोनदा जन्म घेणारा. दोनदा जन्म ज्याचा होतो त्याला आपण काय म्हणणार? द्विज, बरोबर. द्वीपकल्प म्हणजेच काय असेल? द्वीपकल्प ज्याच्या तिन्ही बाजूंनी पाण्याचा प्रदेश असतो, तिन्ही बाजूंनी काय असेल त्याला पाणी असते, त्याला आपण काय म्हणतो? द्वीपकल्प. तिठा म्हणजेच काय? जिथे तीन रस्ते एकत्र येतात, जिथे तीन रस्ते एकत्र येतात त्याला आपण काय म्हणतो? तिठा म्हणणार. ओके, तीन रस्ते जिथे एकत्र येतात त्याला आपण काय म्हणणार? तिठा. आणि द्वीपकल्प म्हणजे ज्याला तिन्ही बाजूंनी पाणी लाभलेलं आहे, जसं भारताचा खालचा जो भाग मानला जातो तो द्वीपकल्पाचा भाग मानला जातो. दुआब म्हणजे असा प्रदेश की ज्याला दोन नद्यांचा बाजू असतील, बरोबर, म्हणजेच दोन नद्यांचा मधला प्रदेश. आणि द्विज म्हणजे दोन वेळा जन्म घेणारा. पुढे बातमी सांगणारा या शब्दासाठी, शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एक शब्द खालीलपैकी कोणत्या वाक्यात आला आहे? अजय हा एक चांगला चांगला बाहीर आहे. ऍक्च्युली इथे आता थोडं प्रिंटिंग मिस्टेक आहे. रमेश सकाळी वृत्तपत्रासाठी बातमीदार म्हणून काम करतो. उमेश हा एबीपी माझाचा वृत्तिवाही आहे, उत्तम बातमीदार आहे. आणि महेश हा नामांकित वृत्त निवेदक आहे. येस, कोणतं असेल सांगा चला उत्तर. आता इथे जो शब्द आहे थोड्या शब्दांमध्ये चुका इथे आपल्याला दिसतात. वृत्त निवेदक असं पाहिजे होतं. काय पाहिजे होतं? वृत्त निवेदक, बरोबर. तर माहिती बातमी सांगणारा त्याला आपण काय म्हणतो तर वृत्त निवेदक म्हणतो. काय म्हणतो? वृत्त निवेदक. आणि महेश हा एक नामांकित वृत्त निवेदक आहे, हा याचा काय असेल एक योग्य पर्याय त्याचा ठरणार आहे. वृत्त निवेदक, बातमीदार नाही, बातमीदार नसतो तर वृत्त निवेदक असणार. ओके, पुढे आधी जन्मलेला या शब्दासाठी शब्दसमूह निवडायचा आहे. अनुज, आज की अपूर्व? अनुज. आता इथे जे आहे अनुज, त्यानंतर दुसरा पर्याय असेल अग्रज, तिसरा पर्याय आहे अपूर्व आणि चौथा पर्याय आहे आदिवासी. चौथा पर्याय काय असेल? आदिवासी. यापैकी तुम्हाला असा पर्याय निवडायचा आहे की ज्याचा अर्थ आधी जन्मलेला असा होईल. आधी जन्मलेला, आधी जन्मलेला म्हणजे काय असेल? आधी जन्मलेला म्हणजे काय असेल? फक्त ब बरोबर, अ व ब, अ व क बरोबर, फक्त ब बरोबर, अ व क बरोबर, अ व ब बरोबर आणि ब आणि ड बरोबर. कोणता असेल? येस, कोणता पर्याय योग्य असेल?
चला, कोणता पर्याय योग्य आहे तर अग्रज. अग्रज बरोबर, फक्त ब बरोबर. लक्षात ठेवा, अग्रज म्हणजेच काय? जो अगोदर जन्म घेतो. अग्रज म्हणजेच काय? जो अगोदर जन्म घेतो, जो अगोदर जन्मेल त्याला आपण म्हणतो अग्रज. आणि त्याचाच अर्थ होतो मोठा भाऊ. काय अर्थ होईल त्याचा? मोठा भाऊ. आणि अनुज म्हणजेच काय असते? अनुज या शब्दाचा अर्थ काय होतो तर जो नंतर जन्म घेतो, जो नंतर जन्म घेतो म्हणजेच त्याचा अर्थ काय होतो तर लहान भाऊ, बरोबर. अनुज म्हणजे लहान भाऊ आणि अग्रज म्हणजे मोठा भाऊ. हे मी कालच्या लेक्चरला सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्दसमूह असणारी अचूक वाक्यरचना कोणती? तो दुसऱ्याच्या मनातले जाणणारा आहे, तो स्वतःच्या मनाचे बोलतो, तो दुसऱ्याच्या मनातील इच्छा पूर्ण करतो, तो दुसऱ्याला आपल्या मनातील गोष्टी सांगतो. मनकवडा म्हणजे काय होईल? येस, मनकवडा म्हणजे काय? मनकवडा दुसऱ्याच्या मनातले जाणणारा, तो स्वतःच्या मनातले बोलणारा, दुसऱ्याच्या मनाची इच्छा पूर्ण करणारा, काय असेल तर? व्हेरी गुड, दुसऱ्याच्या मनातले जाणणारा, त्यालाच आपण काय म्हणतो? मनकवडा. मनकवडा म्हणजे दुसऱ्यांच्या मनातलं जाणणारा. Yes, very good. पुढे, विदूर या शब्दाचा अर्थ शब्दसमूह योग्य पर्याय निवडायचा आहे. महाभारतातील एक पात्र ज्याची पत्नी मरण पावली आहे असा पुरुष, आगीशी खेळ करणारा की दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा? कोणता असेल सांगा चला. विधूर. विधूर म्हणजेच काय असते? विधूर म्हणजे काय असेल सांगा चला. विधूर म्हणजे ज्याची पत्नी मरण पावलेली आहे असा पुरुष. विधवा याचा विरुद्ध लिंगी शब्द आहे विधूर, बरोबर. विधवा म्हणजे ज्याचे पत्नी मरण ज्याचा पती मरण पावली अशी स्त्री, आणि विधूर म्हणजेच काय होते? ज्याची पत्नी मरण पावलेली असा पुरुष. ओके, तर लक्षात ठेवा, विधूर म्हणजे काय होते? ज्याची पत्नी मरण पावलेली आहे. विड्याची पाने तोडण्याचं एक वाकडं यंत्र, नायटा, नारक, नाली की नाबदार, काय म्हणतात त्याला? चला, विड्याची पाने तोडण्याचं एक यंत्र काय म्हणतील त्याला सांगा चला. नायटा, नारकत, नाली की नाबदार, काय म्हणतील त्याला तर नारकत. नारकत काय होईल उत्तर तर नारकत. नारकत हे एक आडवं जे आहे एक अवजार असते आणि त्यांनी विड्याची पानं जी आहेत ती तोडल्या जातात. ओके, लक्षात ठेवा. दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणारी व्यक्ती या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखायचा आहे. भूषचार्य, कळसुरी बाहुली, गुडव्याचा गणपती की मनकवडा?
चला, काय असेल सांगा चला. येस, भूषाचार्य, कळसूत्री बाहुली, गुळाचा गणपती की मन कवळा? कोणतं असेल तर कळसूत्री बाहुली. कळसूत्री बाहुली म्हणजे जो दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे ऐकतो अशी व्यक्ती, बरोबर? Yes, very good. चला पुढला प्रश्न. घरदारास व देशास पारखा झालेला या शब्दसमूहासाठी योग्य समूहदर्शक शब्द ओळखा. निराधार, निर्वासित, हुतात्मा की दरवेशी? घरादारास व देशाला पारखा झालेला. येस, काय म्हणणार सांगा? घरादारास पारखा झालेला, त्याला काय म्हणतो आपण तर पारखा झालेला म्हणजेच घरादारापासून दूर गेलेला, म्हणजे त्याला आपण काय म्हणणार? निर्वासित. काय म्हणणार आपण त्याला? निर्वासित. हुतात्मा म्हणजेच काय? देशासाठी मरण पावणारा. हुतात्मा म्हणजेच काय होईल? देशासाठी मरण पावणारा. देशासाठी मरण पावणारा म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? हुतात्मा. Yes, very good. हुतात्मा म्हणजेच काय? देशासाठी मरण पावणारा. पुढे दरवेशी म्हणजे खेळ दाखवणारा असे त्याचा अर्थ होतो. पुढे मृत्यूवर विजय मिळवणारा, अजिंक्य, मृत्युंजय, अजातशत्रू. येस, आवाज येतोय आता सर्वांना? लवाद या शब्दाचा पुढील पर्यायांमधून अर्थ निवडायचा आहे. स्वतःहून मध्यस्थी करणारा, लादला गेलेला मध्यस्थ, उभय पक्षांच्या सहमतीने नेमलेला मध्यस्थ की एकतर्फी निर्णय देणारा मध्यस्थ. लवाद.
येस, कोणतं असेल तर उभय पक्षांच्या सहमतीने नेमला गेलेला मध्यस्थ. म्हणजेच उभय पक्ष म्हणजेच काय तर दोन्ही पक्ष, तर दोन्ही पक्षांच्या सहमतीने जो मध्यस्थ नेमला जातो त्याला आपण काय म्हणतो? लवाद. लवाद म्हणजे ज्यामध्ये दोन्ही पक्षांची सहमती आहे असा कोणीतरी मध्यस्थी व्यक्ती नेमला जाणे. पुढे सिनेमाच्या कथा लिहिणारा, सिनेमाच्या कथा लिहिणारा त्याला काय म्हणतात सांगा चला. सिनेमाच्या कथा लिहिणारा लेखक, कथाकार, नाटककार की पटकथा लेखन? सिनेमाच्या कथा लिहिणारा काय म्हणणार सांगा चला. पटकथा लेखक. सिनेमाच्या कथा कोण लिहितो तर पटकथा लेखक. आणि लेखक जो आहे, लेखक काय लिहितो तर पुस्तक लिहेल, बरोबर. लेखक काय लिहेल? पुस्तक. कथाकार काय लिहेल तर कथा करेल, बरोबर. आणि नाटककार काय लिहेल तर नाटक लिहेल, बरोबर. आणि पटकथा लेखक म्हणजेच कोण? जो चित्रपटाचं लिखाण करतो त्याला आपण म्हणतो पटकथा लेखक. पुढे पुढे बघा कोणता शब्द आपल्याला इथे विचारलेला आहे तर निशाचर हा शब्द इथे आपल्याला विचारलेला आहे. कोणता विचारलेला आहे तर निशाचर. निशाचर, निशाचर दानधर्म करणारा, रात्री फिरणारा, एकाच गोष्टीचा नाद करणारा की अपत्य नसणारा. येस, निशाचर म्हणजे काय होते तर निशाचर म्हणजे असा की जो रात्री फिरतो. निशाचर म्हणजेच काय? रात्री फिरणारा. निशाचर पक्षी वगैरे ऐकलेलं असेल तुम्ही, निशाचर पक्षी, तर तो तीच ही एक कन्सेप्ट असणार आहे, तीच एक संकल्पना आहे. पुढे दुसऱ्याच्या अंकित असणारा या शब्दसमूहासाठी खाली दिलेल्या शब्दसमूहातून लागू पडणाऱ्या शब्दसमूहाचा अचूक पर्याय निवडा. पाताळ यंत्री, बोके संन्यासी, ताटाखालचे मांजर की उंटावरचा शहाणा. येस, दुसऱ्याच्या अंकित असणारा, दुसऱ्याच्या अंकित असणारा, दुसऱ्याच्या अंकित असणाऱ्यालाच आपण काय म्हणतो असतो तर अतिशय सोपा आहे आणि सगळे जे शब्दसमूह आहेत हे वारंवार रिपीट झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या मुंबई पोलीसच्या पेपरसाठी हे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाठ करणे तेवढंच सोपं आहे. ताटाखालचे मांजर, ताटाखालचे मांजर म्हणजे एखाद्याच्या अंडर जो एखादा व्यक्ती आहे जो त्याला सगळं ऐकावंच लागतं त्याला आपण म्हणतो ताटाखालचे मांजर. हे तर माहितीच आहे तुम्हाला, बरोबर. चला पुढे, पुढला प्रश्न, पर्यायी उत्तरातून खालील शब्दसमूहांना एक शब्द सुचवा. मोफत कोरडा शिधा मिळण्याचे ठिकाण, अभद्र धर्मक्षेत्र, सदावर्त की अत्रकूट. काय म्हटलं जाईल जिथे मोफत शिधा मिळतो? मोफत शिधा मिळणारा, मोफत शिधा, कोरडा शिधा मिळणारा.
काय म्हणणार त्याला आपण? अभद्र, धर्मक्षेत्र, काय म्हणणार सांगा चला? सदावर्त की अन्नकूट? काय म्हणणार? हा जो शब्द असेल हा अन्न हा शब्द आहे. Very good. Sadavart म्हणतात, सदावर्त म्हणतात का? शिधा म्हणजेच जिथे धान्य मिळते, जिथे धान्य किंवा खाण्याचे पदार्थ मिळतात त्याला आपण काय म्हणत असतो तर अन्नकूट म्हणणार. काय म्हणणार आपण त्याला? अन्नकूट. Very good. चला, काय म्हणणार आपण त्याला तर अन्नकूट असा शब्द त्यासाठी वापरला जातो. सॉरी, याचं जे उत्तर असेल हे काय असेल तर सदावर्त. सॉरी, अन्नकूट हे अन्नकूट जे आहे तिथे अन्न मिळते पण मोफत मिळत नाही. अन्नकूटामध्ये जे अन्न मिळते ते मोफत मिळत नाही, तर सदावर्त इथे मोफत मिळते. बरोबर, इथे मोफत हा शब्द वापरलेला आहे, त्यामुळे याचं उत्तर काय असेल? सदावर्त. बरोबर, मोफत हा शब्द तिथे वापरलेला आहे म्हणजेच कोणता आहे तर सदावर्त. बरोबर, येस, सदावर्त हे उत्तर बरोबर असेल. पुढे, दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत हा शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा. समुद्रमंथन, परिक्रमा, आसेतू हिमाचल की हिमसरोवर? कोणता असेल? हा सुद्धा परीक्षेला आलेला प्रश्न आहे. दक्षिण, आता जसं दक्षिणेला आपल्या एकदम जो समुद्र आहे, भारताच्या दक्षिणेचा समुद्र ते वरते हिमालयापर्यंतचा जो प्रदेश आहे, हिमालयापर्यंतचा प्रदेश दक्षिणच्या समुद्र किनाऱ्यापासून, याला आपण काय म्हणत असतो पूर्ण प्रदेशाला तर आसेतू हिमाचल. काय म्हणणार आपण त्याला? आसेतू हिमाचल. आसेतू हिमाचल म्हणजेच या खालच्या समुद्रापासून तर वरच्या हिमालयापर्यंत असा परिपूर्ण प्रदेश ज्याला आपण म्हणतो आसेतू हिमाचल. अचूक अर्थ स्पष्ट करणारा शब्द समूह निवडा. बरोबर, चव्हाटा असा शब्द असेल तिथे, चव्हाटा. चव्हाटा, चव्हाटा म्हणजे काय? चार रस्ते जिथे एकत्र येतात ती जागा, चकाट्यासाठी असलेली जागा, ग्रामपंचायतीसाठी असलेली जागा, घरामधील भांडणे सोडवण्यासाठी असलेली जागा. येस, कोणता पर्याय योग्य असेल सांगा चला. चव्हाटा म्हणजे काय? चव्हाटा, चव्हाटा म्हणजे काय असेल तर जिथे चार रस्ते एकत्र येतात अशी जागा, त्याला आपण चौक सुद्धा म्हणतो. चव्हाट्यालाच आणखी एक शब्द काय वापरतात तर चौक हा शब्द सुद्धा त्याला वापरला जातो. आणि जिथे तीन रस्ते एकत्र येतात, जिथे तीन रस्ते एकत्र येतात त्याला आपण काय म्हणणार तर तिठा. त्याला आपण काय म्हणत असतो? तिठा. तीन रस्ते एकत्र येतात त्याला आपण तिठा म्हणतो आणि जिथे चार रस्ते एकत्र येतात त्याला आपण काय म्हणणार? चव्हाटा. पुढे, येस, खालील पर्यायातील योग्य शब्द निवडा. अबदारखाना, कोणता शब्द आहे इथे तर अबदारखाना. अबदारखाना, अबदारखानाचा योग्य अर्थ काय आहे? एक प्रकारचे शोभिवंत कार्य, बोजड आणि बेडाव, स्वच्छ गार पाणी ठेवण्याची जागा आणि मुक्त अनिर्बंध.
येस, काय असेल सांगा. इथे छत्र हा शब्द आहे, छत्र, बरोबर. काय असेल सांगा. चला, अबदारखाना. अबदारखाना म्हणजेच काय असते? स्वच्छ आणि गार पाणी ठेवण्याची एक जागा. स्वच्छ आणि गार पाणी ठेवण्याची एक जागा, त्यालाच आपण काय म्हणत असतो? अबदारखाना. येस. पुढे खालील शब्दाकरिता पर्यायी उत्तरातून योग्य शब्द समूह निवडा. अष्टावधानी म्हणजे काय होते? एकाच गोष्टीत एका वेळी लक्ष घालणारा, अनेक गोष्टीत सभोवर लक्ष देणारा, अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा की आठ दिशांकडे फिरून फिरून पाहणारा. येस, काय होईल सांगा पटापट, काय होईल? अष्टावधानी म्हणजे काय? अष्टावधानी म्हणजे काय होते तर एक अनेक गोष्टींमध्ये एकाच वेळी लक्ष घालणारा, अनेक गोष्टींमध्ये एकाच वेळी लक्ष घालणारा म्हणजेच काय होते, त्याला काय म्हणतो आपण तर अष्टावधानी. पुढे खालील शब्दाकरता पर्यायी उत्तरातून योग्य शब्दसमूह कोणता? आगंतुक. आगंतुक तिथी बार न ठरवता आलेला, तिथी किंवा वार न ठरवता आलेला, आधीच जन्मलेला, मानून जन्मलेला, तिथी वार ठरवून आलेला. आगंतुक. आगंतुक म्हणजे काय असेल? आगंतुक म्हणजेच काय असते तर आपण आमंत्रित आणि आगंतुक असे दोन प्रकार काल पाहिले होते. तर त्याच्यामधला आगंतुक म्हणजेच काय? तिथी आणि वार न ठरवता आलेला, म्हणजे अचानक आलेला असं सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. काय म्हणणार आपण त्याला तर अचानक आलेला. आगंतुक म्हणजेच काय असेल? अचानक आलेला. ओके. पुढे जमिनीवर आणि पाण्यात दोन्ही ठिकाणी राहू शकणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द तुम्हाला तिथे निवडायचा आहे. पहा कोणता आहे? निशाचर, जलपर, उभयपर की चराचर? कोणतं असेल याचं तर उभयचर, बरोबर. उभयचर म्हणजेच दोन्ही इथे राहणारा, जलचर म्हणजे पाण्यात राहणारा, निशाचर म्हणजे रात्री फिरणारा आणि चराचर असा कुठलाही शब्द नसेल. ओके. पुढे खाली दिलेल्या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. पाण्यातील कचरा, पाणीवळ, पातवडी, पानगड की पानलोट? पाण्यातील कचरा. पाण्यातील कचऱ्याला काय म्हटलं जाते? काय म्हटलं जाते पाण्यातील कचऱ्याला? तर पाणीवळ म्हटलं जाईल. पाण्यातील कचरा म्हणजेच काय असते तर पाणीवळ असेल, बरोबर. पाण्यातील कचरा म्हणजेच पाणीवळ. पुढे घड्याळ टिपस, कोणता शब्द आहे तर घड्याळ टिपस नसून इथे टिपरू हा शब्द आहे. घड्याळ टिपरू या वाक्य संप्रदायाचा अर्थ सांगायचा आहे. गोड व कडू, तिखट व खारट, खारट व कडू की आंबट आणि तिखट?
इथे पहा शब्द कोणता आहे तर तिखट व भाकर, बरोबर, खारट व कडू. येस, घड्याळ टिपरू म्हणजे काय होते तर घड्याळ व टिपरू म्हणजेच काय होते? तिखट आणि भाकर. तिखट आणि भाकर याला आपण घड्याळ आणि टिपरू ही संज्ञा शक्यतो वापरत असतो, बरोबर. चला पुढे, तितिक्षा या शब्दसमूहासाठी एक शब्द ओळखायचा आहे. केलेले उपकार जाणणारा, केलेले उपकार न जाणणारा, हालअपेष्टा सहन करण्याचा गुण की जाणून घेण्याची इच्छा. तितिक्षा, तितिक्षा हा शब्दसमूह कशासाठी वापरला जातो? येस, तितिक्षा हा शब्दसमूह जो आहे हा कशासाठी, कोणासाठी वापरला जाईल? Very good. तितिक्षा म्हणजेच काय? हालअपेष्टा सहन करण्याचा गुण, त्यालाच आपण म्हणतो तितिक्षा. आणि केलेले उपकार जाणणारा म्हणजेच काय असेल? कृतज्ञ. आणि केलेले उपकार न जाणणारा म्हणजेच कृतघ्न, बरोबर. आणि हालअपेष्टा सहन करण्याचा गुण म्हणजेच काय असतं तर तितिक्षा, बरोबर. जाणून घेण्याची इच्छा असणारा त्याला म्हणतो आपण कृतज्ञता, बरोबर, कृतज्ञता. पुढे, जगाचे नियंत्रण करणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द तुम्हाला निवडायचा आहे. जगाचे नियंत्रण करणारा, जगनायक, जगविदेश, जनुक की जगप्रप्राप. जगाचे नियंत्रण करणारा.